ए शिवा! चण्या वाढव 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 वाढव. चण्याला वाढायला पाहिजे, चण्याला वाढायला पाहिजे. मुन्ना गुरव आपला कस पणाला लावतोय. बैल थोडीशी डीम झाल्यासारखी वाटतात. वाढव येऊ दे जोरात. परतान पण बराच वेळ गेला, गती वाढायला पाहिजे.
सुंदर असा जोड आहे. पावसकरांचा घरचा साज उजवीला चणे आणि डावीला शिवा. मुन्ना गुरव आरवली खा.
चोवीस झिरो दोन
फायनल आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी पळतोय. आणि पाखऱ्या पलीकडे शिवा पळतोय.
वाढव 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 वाढव. अरे वा,
सुंदर लढा रणसंग्राम अतिशय सुंदर असा शाहीर आणि सुंदर वगैरे लढत चालू आहे. झाला पहिला टर्न पूर्ण झाला आणि दोन नंबर ट्रॅकवरती पुन्हा परतीच्या प्रवासाला दोन बैल आणि एक ड्रायव्हरचा कस भरला आहे. कोण कुल्ला कमी नाही कमी समजायचं नाही. अठरा एकाहत्तर पहिला आणि दुसरा. या मैदानातला तीन सुटला. बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा घरचा साज पडतोय. विक्रमी खेळाडू तुफान आणि त्याच्यासोबत उजवीला बाबे आणि तुफान मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. देवा गुरवचं काम चालू आहे. कोण होतोय अंगठीचा सोन्याचा मानकरी?
अठरा सत्त्याण्णव.
बाबू दादा गोपाळ स्वतः या ठिकाणी जोडी पळवतोय. एक अनुभव दांडगा असलेला हा कोकणातला पठ्ठ्या आज बघूया देवद्याच्या मैदानावर काय करतोय. आला का बाबू दादा, आला का बघा. सांबा काणकरी सुंदर अशी जोडी पळते. कासार कोळवण देवा गुरव सारखा नांगरी इथं थोडीशी कच खातोय. सुंदर अशी सुट्टी झाली. छोट्या जाधव आपला कस पणाला लावतोय. अमोल गुरवांचा साज पळतोय. अतिशय सुंदर परतान झालं. सुंदर अशी नामांकित जोडी या ठिकाणी पळते. अमोल गुरव अंगवलीकरांचा घरचा साज छोट्या जाधव.
सुटला, गेला गेला तसाच बाहेर गेला. झालं परतान, लागला हा परतीच्या प्रवासाला.
हॉल.
काय करू?
हॉल हॉल.
विनंती आहे प्रेक्षक थोडं मागे सरका.
सुंदर अशी गाडी या ठिकाणी मैदानात धावते.
सुटला सुंदर सुंदर असा साज सुटला या मैदानातला.
बंटीचा सुंदर असा कसे बंटीचा सुंदर असा प्रयत्न या ठिकाणी होतोय. सुंदर, अति सुंदर. दुर्दैव होतं या ठिकाणी बंटीच्या हातातून गाडी सुटते. प्रेक्षक हो, स्पर्धा खूप चांगल्या प्रकारे संप.
वरती घ्या, बघायला कशाला पाहिजे, तिथे एकदा प्रेम बघायची कुठे आहे. हा प्रेम बरोबर आहे. आली इथं आहे. वरती घ्या, अजून दिसत नाही. कुठे आहे ती? मला दिसत नाही. इकडे आहे, कोपऱ्यात आहे. गेली गेली बाय. सुंदर असा खेळ आणि या मैदानातला शेरवणेकरांचा साथ. अलीकडे सोन्या आणि त्या बाजूने अतिशय सुंदर सोन्या आणि सोन्याचा अतिशय सुटला सुटला या मैदानातला तीन पळतो. अतिशय सुंदर असा डवलेकरांचा घरचा साथ पळतोय. अतिशय सुंदर. आताची गाडी रेषी सोन्याच्या अंगठीवरती कोणाचं नाव विराजमान होणार. सुरुवात होते. धनी केदारनिक प्रसन्न लांजेकरांची गाडी मैदानात आली. उजवीला बैल मैदानात आला देवानी, त्याच्यासोबत डावीला बैल मैदानात आला पक्षा.
जोडी सुटली, शिट्टी वाजली, जोडी सुटली.
या मैदान.
बैल बघा सुंदर पळताय.